Audio Jungle. Audio Jungle.
अटल फाउंडेशनच्या वतीने मासाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना अभिवादन. अटल फाउंडेशनच्या पदनियुक्त्या जाहीर. मूर्तिजापूर अटल फाउंडेशन विदर्भ विस्तारक सामाजिक कार्यकर्ते विष्णू लोडम यांच्या पुढाकाराने व ज्ञाननम्रता बहुउद्देशीय संस्था यांच्या सहकार्याने राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी हरिभक्त पारायण अजबराव वहिले महाराज, प्रमुख अतिथी जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष सौ सविता भटकर, शरदराव हसबे, सौ रुपाली तिडके, सौ संगीता गावंडे, डॉक्टर स्वाती पोटे, माया दवंडे, सोनल बांगड, सौ स्नेहा सुनील कांबे पाटील, समाजसेवक मंडळाचे अध्यक्ष पप्पू पाटील तिडके, डॉक्टर सौ शिवानी देशमुख, सार्थ तिडके, समाजसेवक गजानन भाऊ नाकट, संतोष भांडे, राजेंद्र इंगोले, प्रकाश मुळे, सदाशिव शेळके, अविनाश बांबल, शिवसेना तालुका अध्यक्ष गजानन चौधरी, बंडू पाटील लांडे, विश्वास राऊत गुरुजी, अनिल गावंडे, विनोद देवके, आकाश जाधव, मुन्नाभाऊ नाईकनवरे, सामाजिक कार्यकर्ते रवी मार्कंड, दिनेश श्रीवास उपस्थित होते. यावेळी काही महत्त्वाच्या अटल फाउंडेशनच्या विदर्भातील पदनियुक्त्या देण्यात आल्या. अकोला जिल्हाध्यक्षपदी सौ रुपाली तिडके, अमरावती जिल्हाध्यक्षपदी सौ संगीता गावंडे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर स्वाती पोटे, युवती तालुका अध्यक्ष कुमारी शिवानी श्रीराव, मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष कविता साखरे, मूर्तिजापूर शहराध्यक्ष दिनेश श्रीवास, सौ माया दवंडे, शहर सचिव म्हणून सौ सोनल बांगड यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विचार व्यक्त केले. यावेळी गुलाबराव मसाई गुरुजी, गुरुदेव सेवा मंडळाचे बबनराव देशमुख, उत्तमराव पिंजरकर, गोवर्धन पाथरे, दादाराव ढोक, गजानन सोनेकर, निळकंठ गिऱ्हे, ज्ञानेश्वर भड, कल्पक गावंडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, ज्ञानेश्वर टाले, विजय फुके, तुषार भुयार, वर्षा हांडे, ज्योती खंडारे, कुंजन कुंजलता देशमुख, प्राध्यापक मीना गावंडे, डॉक्टर मनीषा यादव, इंद्रायणी कांबे, कोमल अक्षय कांबे, कुमारी नेहा उमक, सविता वाघ, प्रगती देवके आदी उपस्थित होते. शिवकन्या कुमारी शिवानी श्रीराव यांनी कार्यक्रमाचे संचालन केले आणि आभार प्रदर्शन सुनीता लोडम यांनी मानले.